नमस्कार. आम्ही जेव्हा राजकीय शस्त्रक्रिया करतो तेव्हा कुणाला कळूही देत नाही असं भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. खरंही आहे ते. आता याला कावा, कारस्थान, कुभांड असे शब्द आपण वापरायचे नाहीतच म्हणा, आपण कशाला वापरा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपणही राजकीय शस्त्रक्रिया म्हणू हवं तर, पण भाजप एवढ्यावर थांबत नाही. दुसऱ्याच्या काठीचा वापर करून आपला स्वार्थ तर साधला जातोच आणि त्यासाठी बळी मात्र आपल्याच मित्रपक्षाचा दिला जातो. अर्थात मित्रपक्षांना जवळ घेऊन नंतर त्याला संपवले जाते, अशी प्रतिमा या पक्षाची आता झालेली आहे, राज्यात नव्हे संपूर्ण देशभर. माढा मतदारसंघातील लोकसभेची उमेदवारी भाजपसाठी डोकेदुखीची ठरली आणि हीच डोकेदुखी कमी करण्यासाठी भाजपने मास्टर माइंड गेम खेळला. नुसता खेळला नाही तर तो जिंकलाही आणि त्यासाठी काठीही मित्राचीच वापरली आणि बळीही मित्रपक्षाचाच दिला. महाविकास आघाडीकडून माढा लोकसभा मतदारसंघासाठी महादेव जानकर यांची उमेदवारी निश्चित झाली होती. अर्थात हे याची चर्चा उभ्या महाराष्ट्रातही झाली होती. माढ्यातून निवडणूक लढवणार असल्याचे महादेव जानकर यांनीही स्पष्ट केले होते. मात्र अचानक सूत्र फिरली आणि महादेव जानकर यांनीही यू टर्न घेतला. माढ्याचे सामाजिक समीकरण बघता जानकरांची उमेदवारी महायुतीसाठी जड ठरली असती. मात्र फडणवीसांनी बाजू पलटवत sharad pawar यांच्याकडे झुकलेल्या जानकरांना महायुतीकडे वळवले आणि मित्रपक्ष राष्ट्रवादीच्या कोट्यातूनच त्यांची उमेदवारी जाहीर केली. म्हणजे भाजपने निंबाळकरांच्या वाटेत येणाऱ्या जानकरांना बाजूला केले, मात्र त्यासाठी मित्रपक्षाचा वापर केला अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहे. मोहिते पाटील यांच्या बंडामुळे माढा लोकसभा मतदारसंघ भाजपासाठी अगोदरपासूनच डोकेदुखी ठरलेला आहे. भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली खरी, पण त्याच क्षणी मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकावले. भारतीय जनता पक्ष निंबाळकर यांच्या उमेदवारीवर ठाम आहे, तर तिकडे मोहिते पाटील हे माढ्यातून निवडणूक लढवण्याच्या निर्णयावरून माघार घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे भाजपसाठी माढ्याचा तिढा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अर्थात ही एक मोठी डोकेदुखी सध्याही भारतीय जनता पक्षासमोर आहे. एकीकडे मोहिते पाटील बंडखोरीवर ठाम असताना महाविकास आघाडीकडून माढ्यातून महादेव जानकर यांची उमेदवारी जाहीर होत होती.
जानकर यांनी sharad pawar यांना भेटून त्या संदर्भात चर्चाही केलेली होती, अर्थात हेही महाराष्ट्राला माहीत आहे. मात्र जानकर पवार युती ही महायुतीसाठी बारामती माढ्यात डोकेदुखी ठरली असती. त्यामुळे या युतीची घोषणा होण्याआधीच महायुतीकडून ऑपरेशन करण्यात आलं. तेच ते त्यांच्या भाषेतील शस्त्रक्रिया. जानकर यांनी यू टर्न घेत आपण महायुतीसोबत असल्याचं जाहीरही करून टाकलं आणि अवघं वातावरण बदलून गेलं, पलटून गेलं. जानकर यांची उमेदवारी माढ्यात भाजपासाठी धोक्याची घंटा ठरली असती. जानकरांचे गाव याच मतदारसंघात येते, त्यांच्या पक्षाची संघटनात्मक बांधणी ही याच मतदारसंघात चांगली आहे. शिवाय sharad pawar यांच्याविषयी असलेली सहानुभूती ही महादेव जानकर यांच्या कामी आली असती आणि याचाच धसका महायुतीने घेतला. जानकर यांना आपल्याकडे वळवून भाजपनं माढ्यातील मोठा अडसर धू दूर केला आहे. तर राष्ट्रवादीला बारामतीत ही जानकरांच्या उमेदवारीचा फटका बसू शकला असता. त्यामुळे निवडणुका जाहीर झाल्यानंतरही त्यांच्याकडे ढुंकूनही न पाहणाऱ्या महायुतीने चक्क जानकर यांच्यासाठी एक जागाही सोडली. महादेव जानकर यांना परभणीची जागा सोडल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणजे ajit pawar गटाचे सुनील तटकरे यांनी जाहीर केली. म्हणजे निंबाळकरांच्या वाटेतील अडसर दूर केला. त्याची किंमत राष्ट्रवादीला द्यावी लागली, ajit pawar गटाला, कारण बारामतीची भीती त्यांना दाखवण्यात येते. त्यामुळेच ajit pawar यांच्याकडून ही कसलीही खळखळ न करता परभणीची जागा सोडून देण्यात आली, सोडण्यात आली जानकर यांच्यासाठी. भाजपने माढ्यातील निंबाळकरांच्या वाटेतील अडथळे दूर केले, मात्र त्यासाठी मित्र पक्षाच्या काठीचा वापर केला. अशा कामात भाजप माहीर आहेच, पण भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जनतेतून असलेला रोष उफाळून येत आहे. येथे कोणाची काठी वापरणार? एकीकडे सामान्य मतदार भाजपावर खवळलेला आहे आणि तिकडे अजून अकलूजकरांना शांत करण्यात भाजपाला यश आलेले नाही. मतदारसंघात लोक भाजप आणि निंबाळकर यांच्या विरोधात आता उघडपणे बोलू लागले आहेत. मग आता इथे कोणाची काठी वापरणार? भाजपच्या एकूण राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.